khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत गुळ आंबा. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर गुळ आंबा बनवण्यासाठी आपण कैरी घेतली आहे कलमी आंब्याची, याला तोतापुरी आंबाही म्हणतात. तर या तोतापुरी आंब्याची कैरी घेतली स्वच्छ धुवून. आता हिला आपण वरचं साल काढून घेऊ. तर ही कैरी आहे ना जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे गुळ आंबा खूप टेस्टी लागतो. आणि ह्या कैरीला ना हळद मीठ लावून असंही खाल्लं ना खूप टेस्टीच लागते. तर मस्तपैकी ही पटापट आपण साल काढून घेऊ. तर आता ही छानपैकी आपण साल काढून घेतली. आता ही कैरी किसून घेऊ. तर मोठ्या किसणीने किसली ना अगदी अजून पटकन होईल. तर बघा किती मस्त असं पटापट किसता येतं. आता छान अशी किसून झाली आहे माझी कैरी, बाजूला ठेवते. आता गूळ घेऊ. गुळालाही आपण किसू शकतो किंवा चिरू शकतो. तर मी चिरून घेते, किसला तरी चालतं. तर एक वाटी आपण कैरी किसलेली असली ना तर एक वाटीच गूळ घ्यायचा, तर मस्त लागतं टेस्टी. बघा गुळही असं मस्त पटापट आपण चिरून घेतला. आता कढई छान गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपण ही किसलेली कैरी घालू आणि थोडीशी अशी परतून घेऊ. म्हणजे कैरीचं अजून थोडंसं काही आंबट पाणी असलं ना तर ते पण कमी होऊन जातं. मस्त लागतं, टेस्टी लागतं गुळ आंबा. छान असं 2-4 मिनटं ना लो टू मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. बघा थोडंसं पाणी सुकलं आहे ना कैरीतलं. तर आता यामध्ये आपण गूळ घालू. तर जेवढी कैरी आहे ना एक वाटी, तर एक वाटीच गूळ घातला ना तर मस्तच लागतो. पण जर तुम्हाला कमी गोड खायचं असेल तर कमी घातला तरी चालेल, जास्त आवडत असेल जास्त घातला तरीही छानच लागतो. तर बघा असं सगळं मिक्स करून घेऊ, मस्त असं एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे एक वेगळीच टेस्ट येते गुळ आंब्याला, खूप टेस्टी लागतं. करून बघा, नक्कीच करून बघा, कारण ह्या ना झटकीपट होतं, त्याला जास्त वेळ नाही लागत बनायला. बघा छान असं आता गुळाला पाणी सुटले, ते चांगलं शिजून घ्यायची कैरी गुळामध्ये. बघा पाणीही आटलं, आता गुळांबा थोडासा घट्ट झालाय. किती सुंदर दिसतोय गुळांबा, मस्त दिसतोय. चपाती बरोबर ब्रेड बरोबर खाल्लं ना खूप छान लागतो ना, असंही खाल्लं ना तरी हा मस्तच लागतो. तर आता बघा मस्तपैकी किती सुंदर दिसतोय गुळांबा. आणि आता आपला हा झालेला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.